एक रुपयाची सुद्धा इन्व्हेस्टमेंट न करता मला घरी बसून लाखो रुपयाची कमाई करायची आहे, तर मी करू शकतो का? या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला हवं असेल तर या व्हिडिओच्या शेवटपर्यंत हा व्हिडिओ पूर्ण पहा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक असे काही टॉपिक सांगतो की ज्याद्वारे तुम्ही घरी बसून पैसे कमाई करू शकता आणि तेही तुमचे झिरो रुपयेमध्ये, तुमचं एकही रुपये तुमचं खिशातून जाणार नाही आहे, उलट तुम्हाला त्यामध्ये कष्ट केल्यानंतर तुम्हाला ऑटोमॅटिक पैसे येतात. त्या बाबतीत मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. तर वेळ न घालवता आपण सुरुवात करू या व्हिडिओला. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, माझं नाव आहे संदीप पाटील. मी तुम्हाला घरी बसून पैसे कमवण्याचे अनेक मार्ग सांगतो. Blogging, YouTube, freelancing, affiliate marketing, graphic designs या बाबतीत बरेच सारे असे व्हिडिओज आहेत. त्या बाबतीत मी तुम्हाला माहिती देत असतो की तुम्ही घरी बसून पैसे कमाई करू शकता. मित्रांनो, कोणताही बिझनेस करायचा झाला तर आता हा सुद्धा एक ऑनलाईन बिझनेस आहे. तर ऑनलाईन बिझनेस करायचं झालं तर तुम्हाला सर्वप्रथम ही गोष्ट माहीत पाहिजे की घरी बसून तुम्ही पैसे कमवण्यासाठी तुम्हाला किती इन्व्हेस्टमेंटची गरज आहे. जसं की आता समजा मी एखादं ब्लॉगिंग चॅनल सुरू केलं तर ब्लॉगिंगसाठी मला डोमेन घ्यावं लागतं, हॉस्टिंग घ्यावं लागतं, त्यासाठी मला पैसे इन्व्हेस्टमेंट आले. पण मला असे काही मार्ग सांगा की ज्याच्याद्वारे मी पैसे टाकू शकत नाही परंतु मला पैसे रिटर्न्समध्ये हवेत. तर तुमच्याकडे एक मेहनत घेण्याची एक स्किल पाहिजे. आता ती मेहनत घेण्याची स्किल जर तुमच्यामध्ये असेल तर तुम्ही शंभर टक्के पैसे कमाई करू शकाल. पण तुमच्याकडे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फक्त मेहनत असून उपयोग नाही, तुमच्याकडे एक पेशन्स नावाची सुद्धा गोष्ट असावी लागते, तरच तुम्ही घरी बसून पैसे कमाई करू शकता. तर हे काय आहे, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक लक्षात ठेवा, तुम्ही घरी बसून पैसे कमवण्यासाठी तुम्हाला जर इन्व्हेस्टमेंट घालायचं नसेल तर मेहनत आणि कन्सिस्टन्सी ह्या दोन गोष्टी तुम्हाला कायम ठेवाव्या लागतील. सर्वात पहिला भाग जो मी तुम्हाला सांगणार आहे तो म्हणजे यूट्यूब. आता यूट्यूबवरून आहे ना तुम्ही खूप म्हणजे खूप पैसे कमाई करू शकता, पण यूट्यूबवरती क्रायटेरिया पूर्ण करावी लागते. यूट्यूबवरती तुम्हाला खूप प्रॉपर पद्धतीनं सर्व व्हिडिओज बनवावे लागतात, तुम्हाला तुम्हाला इमेज एडिटिंग शिकावे लागतात. सर्व काही फ्री आहे, फक्त तुम्हाला नेट तरी लागतो, इंटरनेट तरी लागतो. बेसिक गरजा आहेत ज्या गरजा तुमच्याकडे असतील. एखादा मोबाईल असेल तर तुम्ही यूट्यूबवरती व्हिडिओ शूट करू शकता, त्याच्यावरती तुम्ही एडिटिंग करू शकता, एडिटिंग पण फ्रीमध्ये शिकू शकता. असे फ्री ॲप आहेत ज्याच्यावरती तुम्ही एडिटिंग करू शकता, त्यानंतर अपलोड करू शकता, त्याच्यानंतरच तुम्ही थंबनेल बनवू शकता, टायटल, टॅग, डिस्क्रिप्शन्स ह्या सगळ्या गोष्टी करू शकता. आणि यूट्यूब हा एक असा बेस्ट प्लॅटफॉर्म आहे की ज्याच्याद्वारे तुम्ही घरी बसून लाखो रुपयाची कमाई करू शकता. पण तुम्हाला यूट्यूबवरती रोज एक दोन एक दोन व्हिडिओ तुम्हाला अपलोड करत राहावे लागतील. कमीत कमी एक महिनाभर तुम्ही हे व्हिडिओ अपलोड करत राहा, तुमचे क्रायटेरियासुद्धा पूर्ण होतील आणि तुमचं वॉच टाईमसुद्धा पूर्ण होईल. आता काही काही लोकांनी असा प्रश्नसुद्धा विचारतात की आम्ही यूट्यूबवरती मागच्या एक वर्षीपासून वर्षापासून आम्ही मेहनत करतोय, मागच्या तुम सहा वर्षापासून आम्ही मेहनत करतोय, तरीसुद्धा आम्हाला सक्सेस मिळत नाही आहे. त्याचं कारण असं आहे की तुम्ही कुठेतरी एक छोटीशी चूक केलेला असाल किंवा तुम्ही यूट्यूब त्या लोकांना प्रमोट करतो की जो कन्सिस्टन्सीनुसार काम करत असतो. म्हणजेच तो आता एक व्हिडिओ तुमचा व्हायरल होत असेल तर दुसऱ्यांदा तो लगेच त्याच वेळेस तो दोन दोन तीन तीन व्हिडिओ पटकन बनवून तो व्हायरल करत असेल तर यूट्यूब लगेच प्रमोट करतो. पण तुमचं असं झालं असेल की तुम्ही एखादा व्हिडिओ अपलोड केलेला असाल आणि त्याच्यानंतर तुम्ही परत थांबलेला असाल दोन दिवस तीन दिवस आणि त्यानंतर परत तुम्ही तो क्रेज निघून गेल्यानंतर परत तुम्ही व्हिडिओ अपलोड करत असाल तर त्यावरती तो वेळ निघून गेलेला असतो आणि त्याच्यामुळे यूट्यूब प्रमोट करत नाही की हा एक कन्सिस्टन्सी नाही आहे याच्याकडे, म्हणून तो सोडून देतो. तर अशा बऱ्याच गोष्टी असतात, असे बऱ्याच लोकांचे चॅनल्स ग्रो होत नाही आहेत. पण तुमच्यासाठी मी एक असा यूट्यूबचा एक कोर्स आणलेला आहे, फ्री ऑफ कॉस्टमध्ये कोर्स आहे आणि तेही आपल्या यूट्यूब चॅनलवरतीच, याच यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हाला देत आहे. कोर्समध्ये मी तुम्हाला पूर्णपणे यूट्यूब चॅनल म्हणजे काय, यूट्यूब चॅनल कसं विषय निवडायचा, त्याच्यानंतर यूट्यूब चॅनलचा सुरुवात कशी करायची, शॉर्ट्स व्हिडिओ कसे अपलोड करायचे, लाँग व्हिडिओ कसे अपलोड करायचे, कस्टमायझेशन सेटिंग कशी करायची, टायटल, टॅग, डिस्क्रिप्शन्स, थंबनेल, त्यानंतर बऱ्याच गोष्टी आहेत जे एस सी ओ कसं करायचं, आपण ग्रो कसं करायचं, या बाबतीत मी आता पूर्णपणे कोर्स स्टेप बाय स्टेप, ज्यांना यूट्यूबबद्दल यूट्यूब म्हणजे काय हे सुद्धा माहीत नाही आहे त्यांनीसुद्धा यूट्यूबवरून चांगल्या प्रकारचे पैसे कमाई करू शकाल जर तुम्ही माझ्यासोबत असाल तर. आता मी तुम्हाला माझ्याबद्दल सांगतो, माझ्या ऑलरेडी तीन यूट्यूब चॅनल आहेत. माझं एकाच यूट्यूब चॅनलवरती जर मी स्थायिक राहिलो असतो तर मी चांगले माझे ग्रो असले असते वगैरे, पण माझे तीन तीन यूट्यूब चॅनल आहेत आणि त्या तीन तीन यूट्यूब चॅनलवरती कन्सिस्टन्सी मी रेग्युलर व्हिडिओ टाकत असतो, त्याच्यामुळे माझे चॅनल जे ग्रो होतात ते हळूहळू चॅनल ग्रो होतात, पण चॅनल तर नक्कीच ग्रो होणार आहे हे मात्र नक्की आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर यूट्यूब चॅनलचा पूर्ण कोर्स शिकायचा असेल, यूट्यूब चॅनलवरून चांगली कमाई करायची असेल किंवा तुमचं एक्झिस्टन्स यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावरती तुम्ही काय काय चुका करत असाल हे सर्व गोष्टी तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेग्युलर व्हिडिओ पहा. व्हिडिओ पाहण्याचा कंटाळा नका करू. व्हिडिओ तुम्ही रेग्युलर पाहिल्यानंतर तसं तुम्ही कृतीसुद्धा करा आणि जर तुम्हाला काही डाऊट्स असतील तर तुम्ही कमेंट करून विचारा. मी तुम्हाला तुमच्या कमेंट्सचे सर्व प्रश्नाची उत्तरे घेऊन मी तुम्हाला लाईव्ह येऊन सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला काही डाऊट्स असतील तर कमेंट्स करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर पण करा, सबस्क्राईब पण करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, बाय बाय.